डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मालिकांची महिला प्रधानता. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 15 मे 2013 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. छोट्या पडद्यावरच्या अर्थात टेलिव्हिजनवरच्या मालिका तुम्हाला आता काही नव्या राहिलेल्या नाहीत. या मालिका कशा आणि कोणत्या प्रकारची महिला प्रधानता ठेवीत आहेत, राखीत आहेत, आपल्याला दाखवीत आहेत, यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मालिकांची महिला प्रधानता. साध्या नाहीत, सरळ नाहीत, साध्या नाहीत, सरळ नाहीत, दया नाहीत, माया नाहीत. साध्या नाहीत, सरळ नाहीत, दया नाहीत, माया नाहीत. टेलिव्हिजन मालिकां एवढ्या कुठेही पाताळ यंत्री बाया नाहीत. टेलिव्हिजन मालिकां एवढ्या कुठेही पाताळ यंत्री बाया नाहीत, कुठेही पाताळ यंत्री बाया नाहीत. याचे पुरावे मी तुम्हाला द्यायची गरज नाही, ते तुमचे मुखपाठ आहेत. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. साध्या नाहीत, सरळ नाहीत, साध्या नाहीत, सरळ नाहीत, दया नाहीत, माया नाहीत. साध्या नाहीत, सरळ नाहीत, दया नाहीत, माया नाहीत. टेलिव्हिजन मालिकां एवढ्या कुठेही पाताळ यंत्री बाया नाहीत. टेलिव्हिजन मालिकां एवढ्या कुठेही पाताळ यंत्री बाया नाहीत, कुठेही पाताळ यंत्री बाया नाहीत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. हिचा नवरा तिचा आशिक, हिचा नवरा तिचा आशिक, तिचा नवरा हिचा आशिक आहे. हिचा नवरा तिचा आशिक, तिचा नवरा हिचा आशिक आहे. मालिकेतली एखाद दुसरी बाईच नको तेवढी सोशिक आहे. मालिकेतली एखादी दुसरी बाईच नको तेवढी सोशिक आहे, नको तेवढी सोशिक आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. हिचा नवरा तिचा आशिक, तिचा नवरा हिचा आशिक आहे. तिचा नवरा हिचा आशिक, हिचा नवरा तिचा आशिक आहे. मालिकातली एखादी दुसरीच बाई नको तेवढी सोशिक आहे. मालिकेतली एखादी दुसरीच बाई नको तेवढी सोशिक आहे, नको तेवढी सोशिक आहे.
सदर वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. मालिका तेथे बाया, बाया तिथे मालिका आहेत. मालिका तिथे बाया, बाया तिथे मालिका आहेत. कोणत्याही मालिका लावा, कोणत्याही मालिका लावा, त्याच बाया आणि त्याच बालिका आहेत. मालिका तिथे बाया, बाया तिथे मालिका आहेत. कोणत्याही मालिका लावा, कोणत्याही मालिका लावा, त्याच बाया आणि त्याच बालिका आहेत. सदर वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. मालिका तिथे बाया, बाया तिथे मालिका आहेत. मालिका तिथे बाया, बाया तिथे मालिका आहेत. कोणत्याही मालिका लावा, त्याच त्याच बाया आणि त्याच त्याच बालिका आहेत. कोणत्याही मालिका लावा, त्याच त्याच बाया आणि त्याच त्याच बालिका आहेत. त्याच त्याच बालिका आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मालिकांची महिला प्रधानता.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.